तर मुंबईमध्ये कसा पाऊस बरसलेला होता, मुंबईतली कशी परिस्थिती होती, सहा तासामध्ये पावसानं काय मुंबईची अवस्था करून ठेवली, याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट आपण पाहूया.
बघूया तुमच्या जिल्ह्याला कोणता अलर्ट आहे. Palghar red alert.
मुंबईचा chembur चा हा जो विभाग आहे, मोठ्या प्रमाणात दरवर्षी या ठिकाणी पाणी जे आहे ते भरत असतं. mumbai महानगरपालिका जी आहे ती या ठिकाणी काही पंप देखील आपल्याला लावलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र या पंपांचा कुठेही परिणाम जो आहे तो या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाहीये. इमारतींचे अगदी पहिले मजले जे आहेत ते आपल्याला पाण्याखाली गेलेले पाहायला मिळत आहेत. एकूणच आता ही घरं जी आहेत ती रिकामी करून लोक जे आहेत ते दुसरीकडे निघून गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते या संपूर्ण परिसरामध्ये साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेक वाहनं जी आहेत ते अनेक ठिकाणी <clears throat> अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारणपणे कमरेपेक्षा सुद्धा जास्त पाणी जे आहे ते या संपूर्ण परिसरात साचलंय. घरी चाललेली ही सर्व मंडळी आहेत. अ, जवळ वडाळा आणि आसपास परिसरातली जी राहणारी मंडळी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. कुठून आलाय?
chembur.
और कितने देर से फंसा है यहाँ पे?
ती एक कुछ नहीं, कॉलेज से अभी आया हूँ मैं तो पण.
लॉ कॉलेज से आए हो?
chembur च्या परिसरामध्ये chembur च्या मा रुग्णालयाची स्थिती आपण बघतोय. एक रुग्ण जो आहे त्याला आता या ठिकाणावरून खांद्यावरून जे आहे ती लोक नेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रचंड पाणी जे आहे ते या मा रुग्णालयाच्या परिसरामध्ये आपल्याला भरलेलं पाहायला मिळत आहे. एकूणच जर स्थिती बघितली तर मा रुग्णालय हे mumbai महानगरपालिकेचं रुग्णालय आहे.
आपण बघतोय school bus कशा प्रकारे अडकलेली आहे. king circle हा परिसर आहे आणि गुडघाभर त्याच्यापेक्षा जास्त कदाचित हे पाणी भरलेलं आहे आणि त्यामुळेच ही school bus अडकल्यानंतर कशा पद्धतीने हे प्रयत्न केले जातात आपण बघतोय. हा सगळा संपूर्ण परिसर जलमय झालेला आहे आणि ही सगळी बस ढकलत पुढे नेली जाते. आपण बघतोय दृश्यांमध्ये की कशा प्रकारे हे पाणी. कोणती शाळा आहे?
हा, I S Padmakar Dhamdhere English medium high school.
शाळा कोणती? अच्छा, कुठे जातोय तू आता?
आपला माटुंगा आहे ना तिथं, आपला hindu colony तिथं.
हा, शाळा माटून गेला पण बरं, पण आता जातोय कुठे तू?
काय sion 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 बोडीवाला.
राहायला कुठे? सायनला राहायला. याच सखल भागात जिथे पाणी साचलेलं आहे आता चार ते पाच तास झाले. king circle, sion हा सगळा परिसर पूर्णपणे हे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळेच वाहतूक कोंडी आपण बघतो. कारण जेव्हा ह्या सगळी वाहनं पुढे जा मार्गस्थ होतात तेव्हा त्यांना पाण्यातून जावं लागतं आणि अनेकांची वाहनं बंद पडतात आणि त्यामुळेच मोठी traffic जॅम. तर काही ठिकाणी संथ गतीनं वाहतूक सुरू आहे कारण बसेस असतील, आपण बघतो किती पाणी भरलेलं आहे. तर काही ठिकाणी गुडघा भरतं, त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षाही जास्त पाणी भरलं आहे. ट्रक बंद पडतायत पूर्ण, म्हणजे hindmata पासून ते sion पर्यंत अशीच वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. असंच पाणी सखल भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
hindu colony परिसरात सुद्धा पाणी जे आहे ते भरलेले आहे, गुडघ्या इतकं पाणी जे ते ह्या ठिकाणी आहे आणि पालिकेकडून जे ते कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. एकंदरीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्या अनुषंगाने काळजी सुद्धा जे ते घेण्यात आलेली आहे. हा संपूर्ण रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. dadar पूर्वेच्या भागातील hindu colony आणि dadar रेल्वे स्थानकाला लागून असलेला हा संपूर्ण रस्ता जो आहे तो सध्या आता बंद करण्यात आलेला. आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी कोणालाही येऊ दिलं जात नाहीये. रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. गाड्या सुद्धा ज्या आहेत त्या थांबवण्यात आलेल्या आहेत.
यानंतर आपण पुढची बातमी आमच्या ग्राफिक्स डिपार्टमेंटमधनं पाहूयात. संपूर्ण ग्राफिक्स डिपार्टमेंट आहे, पण मुंबईतनं एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे sudha bhatti तून. sudha bhatti परिसरामध्ये सध्या सबवेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे आणि त्यामुळे भिंतीतून एखाद्या कारंजाप्रमाणे हे पाणी बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण मुंबईला पावसानं झोडपून काढलेलं होतं आणि त्यानंतर विविध भागामध्ये पाणी साचलेलं होतं. andheri सबवे असेल आणि त्यानंतर आता sudha bhatti च्या सबवेतली ही दृश्य आता समोर आलेली आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सध्या ही पाण्याची गळती या परिसरात होते आहे.
पुढे जा, पुढे जा.